जळगाव जिल्ह्यातील मंगळवारी सायंकाळी चार ते सहा वाजेपर्यंत अवकाळी पावसाने हजेरी लावल्याने केळीचे, बाजरीचे, मक्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या अवकाळी पावसात गारांचा वादळी वाऱ्यासह अनेक झाडांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. यामध्ये पारोळा, तालुका एरंडोल, तालुका रावेर, तालुका यावल, तालुका चोपडा या शिवारातील रस्त्यांवर झाडे पडून मोठे नुकसान झाले आहे. जिल्ह्यातील पंधरा ठिकाणी मोठ्या प्रमाणात झाडे पडले. या वाऱ्यासह मुसळधार पाऊस, गारा देखील मोठ्या प्रमाणात पडले. आता याच नुकसान पालकमंत्री यांनी आदेश करावं, लवकरात लवकर पंचनामा करून शेतकऱ्यांची नुकसान भरपाई द्यावी. रावेर तालुक्यातील केळी जमीनदोस्त झाली आहे. धानोरा भागात देखील मोठ्या प्रमाणात केळी, बाजरी, मका व अन्य पिकांचं नुकसान झालंय. कांद्यांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं बोललं जाते. जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण निर्माण झाले होते. जळगाव जिल्ह्यातील red all red all all alert जारी केलं असून काही भागात पन्नास ते साठ किलोमीटर वेगाने वादळी वाहा वारे वाहण्याचे तसेच विजेच्या कडकडाटासह पावसाची शक्यता दर्शवण्यात आली आहे. यामध्ये अवकाळी पावसाने जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं बोललं जात आहे. यावर जिल्हा कृषी अधिकारी, जिल्हा अधिकारी व पालकमंत्री यांनी त्वरित पंचनामा करून शेतकऱ्यांची नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी जळगाव जिल्ह्यातील शेतकरी वर्गातून केली जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.